जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील मंजूर येथील श्री क्षेत्र औदुंबरवाडी येथील श्री दत्त मंदिरात झालेल्या चोरीचा गुन्हा कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उघडकी आणत आरोपी सटक अटक करून चोरीस गेलेल्या दोन चांदीच्या पादुका हस्तगत केल्या आहेत या प्रकरणी मंदिराचे पुजारी वैभव अनिल जोशी वय पंचेचाळीस व्यवसाय पूजापाठ राहणार श्री क्षेत्र औदुंबरवाडी तालुका कोपरगाव जिल्हा हिल्लानगर यांनी दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती फिर्यादीत नमूद केलेल्या दिनांक चार जानेवारी दोन रोजी रात्री साडे ते दिनांक पाच जानेवारी दोन रोजी सकाळी साडे वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी बंदिस्त मंदिरातून सुमारे एक रुपये किमतीच्या दोन चांदीच्या पादुका लबाडीच्या इराद्याने चोरून नेल्या होत्या या घटनेप्रकरणी गुणा रजिस्टर क्रमांक दोन हजार सव्वीस पाच ड अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता गुन्ह्याचे तपासाची जबाबदारी पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांच्याकडे सोपवली तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारांच्या माहितीच्या आधारे सराईत आरोपी शाहरुख उर्फ मछिंद्र संपत वाघ व एकतीस राहणार माहेगाव देशमुख तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर याला अवघ्या अठ्ठेचाळीस तासात ताब्यात घेण्यात आले आरोपीकडून चोरीस गेलेल्या आठशे आठ ग्रॅम वजनाच्या दोन चांदीच्या पादुका जप्त करण्यात आल्या आहेत सदर यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघ उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली या कारवाईत पोलीस निरीक्षक संदीप कुळी सहायक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांच्यासह नवनाथ गुंजा रमेश झडे अविनाश तमनर मधुसूदन दहिफळे अंबादास वाघ जयदीप गवारे किसन सानप रघु कारखिले राम खारतोडे आदी अधिकारी व अंमलदारांनी सहभाग घेतला होता कोपरगाव एक्सप्रेस कोपरगाव कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील श्री क्षेत्र औदुंबरवाडी येथील दत्त मंदिरातून दिनांक चार एक दोन हजार सव्वीस च्या रात्री दरम्यान अज्ञात चोरट्याने दत्त मंदिरातील चांदीच्या पादुका या चोरून नेलेल्या होत्या सदरचा गुन्हा दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस रोजी पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आलेला होता गुन्ह्याचे महत्त्व पाहता आम्ही तात्काळ घटनास्थळी रवाना होऊन घटनास्थळाची पाहणी केली असता सदर ठिकाणी सी सी टी व्ही फुटेज आपल्याला मिळून आले परंतु सी सी टी व्ही फुटेज हे लांबून असल्यामुळं आरोपीचा चेहरा त्याच्यामध्ये क्लिअर होत नव्हता परंतु आपल्या पोलीस ठाणेकडील अंमलदार पोलिस शिपाई तमनर गुंजाळ त्याचबरोबर इतर अंमलदार यांनी गोपनीय माहिती काढली आणि त्याच्यामधील आरोपी हा मायगाव देशमुख येथील शाहरुख उर्फ मच्छिंदर संपत वाघ हाच असल्याचे निष्पन्न झालेले होते आपल्याला आणि त्या आरोपीचा शोध म्हणजे आपण हा गुन्हा अठ्ठेचाळीस तासामध्येच उघडकीस आणला आणि मच्छिंदर संपत वाघ याला आपण पोलीस स्टाफ याच्या मदतीनं आपण त्याला तात्काळ अटक केली आणि त्याच्याकडे तपास केला असता त्याने गुन्ह्यातील जो आठशे आठ ग्रॅम वजनाच्या ज्या दोन चांदीच्या पादुका होत्या ते, आपण त्या त्याच्याकडून हस्तगत केलेल्या आहेत सदर गुन्ह्यातील मुद्देमाल हा सव्वा लाख रुपये किमतीचा होता सदर गुन्ह्याचा तपासामध्ये महत्वाची कामगिरी आमचे पोलीस शिपाई तम्नर पोलीस शिपाई गुंजार यांनी सर्वप्रथम गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळवली की सदरचा गुन्हा हा आरोपीनेच केलेला आहे त्याच्यानंतर आरोपीचा शोध घेणे कामे जडे पोलीस शिपाई गवारे वाघ सुकटे खोळे यांनी फार अथक परिश्रम केल्यात आणि त्याच्यामध्ये आरोपीला आपण अटक केलेली आहे आणि आरोपीचा चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झालेला आहे तीनशे पाच ड प्रमाणे हा गुन्हा दाखल होता आणि गुन्ह्यातील पूर्ण मुद्देमाल हा हस्तगत केलेला आहे आरोपी कुठून सदर आरोपी हा महत्वाची कामगिरी म्हणजे पोलीस आम्ही तपास करत असताना सदरचा आरोपी हा आ, एक मिनिट फक्त मला सदरचा आरोपी हा जेऊर पाटोदा भागातील काठवणामध्ये लपून बसल्याची माहिती मिळालेली होती आपल्याला आमचा पोलीस अधिकारी त्याचबरोबर आमचा पोलीस स्टाफ पूर्ण आरोपीचा शोध घेत असताना तेथील गावातील तरुण मंडळीने देखील आम्हाला स मोलाचं सहकार्य सा केलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे देखील हार्दिक आभार मानतो आणि यापुढे देखील पोलिसांना अशीच नागरिकांकडून मदत व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो